आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. गाळमुक्तसाठी जवाहरचा पुढाकार, शेतकऱ्यांना मिळणार दुहेरी लाभ, ग्रामपंचायतीने ठराव पाठवावेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष तथा माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्टतर्फे धुळे तालुक्यात गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही योजना राबविण्यात येणार आहे. जवाहर ट्रस्टने आतापर्यंत राबविलेल्या सिंचन चळवळीमुळे धुळे तालुक्यातील हजारो एकर शेती सिंचनाखाली येऊन बागायती क्षेत्रात वाढ झाली आहे. धुळे तालुक्यातील शेती सुजलाम सुफलाम होऊन शेतकरी सुखी संपन्न व्हावा म्हणून महाराष्ट्र काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली धुळे तालुक्यात सन दोन हजार अकरा पासून जवाहर सिंचन चळवळ राबविली जात आहे. उगमापासून ते संगमापर्यंत नाला खोलीकरण, रुंदीकरण करणे, बंधारे साठवण तलावांची दुरुस्ती व खोलीकरण करणे, छोटे मोठे नाले पाट कालव्यांचे पुनर्जीवन करणे अशी कामे जवाहर ट्रस्ट करीत असते. त्यांनी भूगर्भातील पाण्याची पातळी वाढून शेतकऱ्यांचे सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत झाली आहे. दरम्यान शासनाच्या मृद व जलसंधारण विभाग, माननीय जिल्हाधिकारी धुळे आणि जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्ट धुळे तालुक्यात गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही योजना राबविण्यात येणार आहे. दरवर्षी धरण, तलाव, बंधाऱ्यांमध्ये साठलेल्या गाळामुळे त्यांच्या साठवण क्षमता कमी होते. त्यामुळे या धरणातील गाळ काढून त्याची साठवण क्षमता वाढविली जाते. परिणामी त्या शिवारातील सिंचन क्षमताही वाढते. तसेच धरणातून काढलेला गाळ शेतात पसरविला जातो, त्यातून शेतीचा पोत सुधारतो आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होते. या उद्देशाने धरणातील गाळ काढून शेतात पसरविण्यासाठी शासनाची गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही योजना धुळे तालुक्यात प्रभावीपणे राबविणार आहे. तसेच नाला खोलीकरण व रुंदीकरणाची ही चळवळ जवाहर ट्रस्ट राबविणार आहे. त्याकरिता धुळे तालुक्यातील ग्रामपंचायतींनी गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना राबविण्यासाठी ठराव करावेत. ठरावात धरण, बंधारा, तलाव तसेच नाला असलेल्या शिवाराचे नाव आणि स्थळ, धरणाचे अथवा नाल्याचे नाव आणि शेजारी असलेल्या शेतकऱ्याचा नामोल्लेख असावा. सदर तपशिलावर ठराव माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांचे संपर्क कार्यालय, जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्ट, देवपूर, धुळे येथे त्वरित जमा करावेत असे आवाहन जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे कार्याध्यक्ष माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षापासून जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्टतर्फे धुळे तालुक्यात सिंचन चळवळ राबविण्यात येत आहे. धुळे तालुक्यात आतापर्यंत सुमारे एकशे दोन गावात तब्बल चारशेहून अधिक बंधाऱ्यांचे खोलीकरण, रुंदीकरण केले, ज्यामुळे आज सात हजार हेक्टर शेतीला सिंचनाचा लाभ होत आहे. कण्हेरी नदी, वाघी नदी, पांझरेवरील फळ बंधारे, विविध पाझर तलावांचे पुनर्जीवन करून धुळे तालुक्यातील शेतीची सिंचन क्षमता वाढली असून अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या पाणी पुरवठा योजनांच्या विहिरींची पाण्याची पातळी वाढून पाणी टंचाई दूर होण्यास मदत झाली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.